जय शिवराय मित्रांनो, शुभप्रभात, नमस्कार. तर सकाळचे 9:30 वाजलेले आहेत आणि आपण आज आलेलो आहोत ऑनलाईन. तर आज बघूया किती बिझनेस होतोय, कसा बिझनेस होतोय. तर पाऊस पडतोय, थोडा थोडा पडतोय आणि याच्यामध्ये आपले भाडे भरपूर असतील, त्याच्यामुळे ॲप्लिकेशन चालू करूया आणि आज कालच्यासारखंच फुल डे अर्निंग करायचं आहे आपल्याला. तर बघूया किती आहे. काल चांगला बिझनेस झाला होता, आज कसा होईल, काय म्हणजे चांगलाच होईल याची काही गॅरंटी नसते, पण प्रयत्न करणं आपल्या हातात आहे. चला चालू करूया. आजच्या दिवसाची सुरुवात झालेली आहे 50 रुपयाने. तर दुसरी एक ट्रिप उचलली आहे, रावेतमध्ये कुठेतरी जायचं आहे आपल्या, बघूया. 3.6 किलोमीटर म्हणजे ड्रॉप दाखवलं होतं, तर आता पिक करूया आणि नंतर ड्रॉप करूया, बघूया किती भेटतात. जी दुसरी ट्रिप आपण एंड केली तिची आपल्याला 61 रुपये भेटले. तर ती ट्रिप होती रावेतमध्ये, SB पाटीलच्या जरासं पुढं होतं आणि तिथूनच आपल्याला पर्वतारा सोसायटी आहे मुकाई चौक रोडला, तिथून आपल्याला निगडीची ट्रिप वाजवली, म्हणजे आली 90 रुपये काहीतरी दाखवलेले. तर एक नंबर काम झालं म्हटलं, लगेच निगडीला जातो. निगडीवरून सहसा सकाळ सकाळ लवकर भाडं भेटत नाही मित्रांनो, तिथं वाट बघावी लागेल आणि तिथून मग जर भेटलं तर नशीब आपलं, नाही तर मग परत आपल्या इकडे यावं लागेल. चला कस्टमर येत आहे. तिसरी ट्रिप रावेतवरून निगडीला ड्रॉप केली, 96 रुपये घेतलेत. आता आपण जरासं थोडंसं पुढे जाऊन थांबू, आकुर्डीकडे रोड जातो जो. आता इथून किती कुठे आहे आता मी बघा, हे आहे पिझ्झा हटच्या ऑपोजिट साईडला. 100 ते 200 मीटर पुढे जाऊन आहे ना लेफ्ट साईडला थांबतो. तिथून आपल्याला सोसायटी आहेत दत्तवाडी, इकडून तिकडून आपल्याला ट्रिप पडू शकते तिथून. चला तर आकुर्डी चौकातून येत होतो मी, स्टार बाजारच्या आतमध्ये जरा ट्रिप सोडायची होती आपल्याला, लहानशी ट्रिप होती. तर येताना चौकात ओलावाल्याची गाडी बंद पडली, ola bike जी आहे इलेक्ट्रिक bike, तर ते मध्येच बंद पडली. लोकांनाही कळत नाही, पाऊस चालू आहे, गाडी बंद पडली. मागचे फोर व्हीलरवाले मोठ्या गाड्यावाले हॉर्न वाजवतात त्या बिचाऱ्याला, ते पण बिचारा, ते पण असं हे झालं म्हणजे वैतागला तो पण. आणि मग काय उतरला आणि ढकलत ढकलत पुढं. तर ह्या मला सांगायचा मुद्दा हा आहे की इलेक्ट्रिक गाड्यांचं काहीही फ्युचर नाही आहे. नाही आपले इंजिनियर एवढे हुशार आहेत ते कंटिन्यू गाड्या पळायला, जसं की चायनामध्ये इकडं तिकडं जास्त आहे सगळ्या इलेक्ट्रिकच चालतात, तसं आपल्या इथं नाही आहे. आपल्या इथं वेगळी परिस्थिती आहे. आपल्या इकडं एवढे स्पीड ब्रेकर, एवढे खड्डे मारण्याचे, त्याच्यात आपटून आपटून त्याच्यात आपल्या क्लायमेट चेंज होतं. आपला पावसाळा असतो 4 महिने, उन्हाळा 4 महिने, हिवाळा 4 महिने, त्याच्यात त्या बॅटरीचा हाल हाल होत्यात. तर सांगण्याचा मुद्दा आहे की तुम्ही रिक्षा इलेक्ट्रिक घेण्याच्या नादात पडू नका, त्याचं काही फ्युचर नाही आहे मित्रांनो आपल्या.
5 ट्रिप कंप्लीट झालेल्या आहेत, 300 रुपये कमाई झालेली आहे आपली एका ॲपवर. आता आपण कुठे आहे? रामकृष्ण मोरे सभागृह. तर आता आपण इथं थांबूया साईडला आणि बघूया इथून कुठली ट्रिप पडते आपल्याला. लोक लगेच लोक म्हणतात मला येडा आहे का, काही पण बघत बसतो मोबाईलमध्ये, असं बोलत बसतो बघून, त्यांना काय माहिती आपण कोण आहे. तर आपण राघवेंद्र मठ इथंच थांबलो होतो. तिथून आपल्याला ड्रॉप पिकअप कुठला होता माहिती आहे का? स्विस कंट्री सोसायटी आहे. 1.7 किलोमीटरचा पिकअप आहे. ड्रॉप आहे आपलं मेट्रो स्टेशन. तर कधीही 1 किलोमीटरचा पिकअप मी न करणारा माणूस आज 1.7 किलोमीटरचा पिकअप घेतला आहे, आलेलो आहे. कारण तुम्हाला सांगतो, मेट्रो स्टेशनला एकतर ते 113 रुपये दाखवले होते, ते भेटतील, पण तिथून आपल्याला अजून एक्स्ट्रा एक ट्रिप भेटेल, एक ट्रिप घेऊनच येऊया. त्याच्यामुळं म्हणलं 2 ट्रिपा तरी होतील, कॅन्सल नको करायला. इथून पुढं कधी ट्रिप पडेल काही सांगता येत नाही. ट्रिपा पडत होत्या, फक्त वाकड, हिंजवडी, बानेर त्या साईडच्या जास्त पडत होत्या. तर 119 रुपये घेतलेत या ट्रिपचे, 113 रुपये काहीतरी दाखवले होते, 6 रुपये वेटिंगचे पडलेले आहेत. तर आता इथं मेट्रो स्टेशनला बघूया कुठली ट्रिप पडते. तर मित्रांनो, ते समोर बॅग घेऊन थांबलंय, ते आपलं कस्टमर आहे. तर त्याला आपण घेतलं होतं चौकातून, चापेकर चौकातून, आणि आता त्याला मेट्रो स्टेशनला सोडायचंय. तर सगळे आपल्यालाच अशी भेटतात की त्यांना बसवायचं, भैया मला झेरॉक्स काढायचे आहेत, मला इथं थांबवा तिथं थांबवा. हा, थांबवतोय लगेच Pankaj More थांबवतोय. काल बी तसंच भाजीवाल्याने, तिने तर माझे काल 15-20 मिनटं खाल्ले, वेटिंग पण नाही, thank you पण नाही, काय नाही काय नाही. जाऊ दे आता. ह्याचं एक 5-7 मिनटं झालेले आहेत त्याला मेट्रो स्टेशनला. जाऊ दे म्हटलं, कुणाचं कुणाचं कामं असतात, एमर्जन्सी असते कुणाला, त्याच्यामुळं आपण जास्त किरकिर करत नाही. तर ही आपली 9वी ट्रिप आहे मेट्रो स्टेशनला. सलग दुसऱ्यांदा मेट्रो स्टेशनला जातोय मी. आता ट्रिप लागले पाहिजे तिकडून, नाहीतर मग अशी मी MT आलो होतो, अर्ध्यापेक्षा जास्त रस्त्यात MT आलो. तर जेवण झालंय आपलं आता, आणि आपण आता परत चालू करतोय. 14 ट्रिप मारलेल्या आहेत आपण, 800 रुपये काहीतरी काम झालेलं आहे. तर आता निघूया. तोंड धुतलंय मित्रांनो मी, नाहीतर तुम्हाला वाटेल घाम मला आहे, झोप लागू नये म्हणून तोंड धुतलेलं आहे.
तर मित्रांनो, हे बघा, हे न्यूज काय आहे, ॲप आधारित रिक्षा, taxi आणि ई bike सेवा आता सरकारच चालवणार. हे बघा, खाली ही न्यूज आहे. ही योजना महाराष्ट्रातील लाखो तरुण तरुणींना आत्मनिर्भर बनवणारी ठरेल. खाजगी कंपन्यांनी केलेल्या मक्तेदारीला या शासकीय ॲपच्या माध्यमातून पर्याय निर्माण करण्याची राज्य सरकार प्रयत्नशील आहे. तर हे म्हणतंय की गव्हर्नमेंट, आता इथं खाली वाचा, अर्थात हे खाली इम्पॉर्टंट आहे, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि दोन्ही उपमुख्यमंत्री यांच्या मान्यतेने ही शासकीय ॲप लवकरच सुरू होईल. आणि कोण तयार करणार आहे, नाव काय असणार आहे ॲपला? जय महाराष्ट्र महाराईड महायात्री, म्हणजे यापैकी एखादं नाव दिलं जाईल असं म्हणतंय. आणि तयार कोण करणार आहे? महाराष्ट्र इन्स्टिट्यूट ऑफ टेक्नॉलॉजी आणि मित्र हे संस्था. तर वाहन खरेदीसाठी 10% व्याजदर देणार आहे, व्याजदराने कर्ज देणार. ठीक आहे, सरकारी ॲप असे तयार होणार. तर गव्हर्नमेंट म्हणते की, महाराष्ट्र गव्हर्नमेंट म्हणते की आम्ही आता सरकारी ॲप तयार करणार आहे, महा ई काय असं काहीतरी नाव देतील. आणि जर खरंच झालं तर चांगलं होईल, कारण हे प्रायव्हेट कंपन्या, विदेशी कंपन्या, देशी कंपन्या ज्या आहेत त्या खूप कस्टमरच्या बाजूने पण आणि आपल्या बाजूने पण प्रॉब्लेमॅटिक आहेत. सरकारी जर ॲप आलं तर खूप चांगलं होईल, नाहीतर मग हे असंच यांचंच पुन्हा दूध बसावं लागेल आपल्याला, ola असू दे, uber असू दे, rapido असू दे. तर खरंच जर होत असेल तर खूप चांगली गोष्ट आहे. सरकारी ॲप निघत असेल तर खूपच चांगली गोष्ट आहे, लोकांची ID बंद होणार नाहीत आणि व्यवस्थित सर्व्हिस आपल्याला पण, आपला पण फायदा होईल आणि कस्टमरचा पण फायदा होईल. कारण इन्शुरन्स असणार गव्हर्नमेंटची, सर गव्हर्नमेंट ॲप चालवणार म्हणजे इन्शुरन्स वगैरे सगळं सगळं काही भेटणार आपल्याला. अजून वेगवेगळे फायदे. आता हे म्हणलं व्याजदराने कर्ज भेटणार आहे आपल्याला 10%, म्हणजे वाहन खरेदीसाठी फक्त बरं का. तर cab असू दे, रिक्षा असू दे, bike taxi असू दे, या सगळ्यांसाठी हे ॲप चालू असणार आहे. तर ही इन्फॉर्मेशन होती, काल रात्रीच मी वाचलं होतं, पण तुम्हाला शेअर करण्यासाठी मी ठेवलं होतं. तर बघूया, चांगली गोष्ट आहे, चांगलं चालू झालं तर. तर इथं पूर्णानगरला आपण एक भाडं सोडलं, चिंचवडवरून आणलं होतं ते. आणि आता म्हणलं पूर्णानगरला आलोय तर CNG पण भरूनच घेऊ. आता आपण CNG भरणार आहोत, लाईनला लागलेलो आहे. तर बघूया कधी होतंय. आणि आपण गोटू टाकून ठेवलेलं आहे, तर गोटूला ट्रिप पडली पाहिजे आपल्याला इथे. आता जर पडली तर आपण अशीच गाडी काढणार आहे, कारण गॅस आहे आपल्याकडे, पण भाडं इम्पॉर्टंट राहील, नाहीतर इथून आपल्याला एमटी पळावं लागेल.
दुपारी आपण किती वाजता आलतो? 2 वाजता. तर 2च्या नंतर आपण जरा काम होतं आपलं, ट्रिप आपण घेऊन गेलतो कुठं, RTO, जुना RTO होतं तिकडं त्या साईडला. तर तिकडून आपलं थोडं काम होतं ते आपण केलं. आणि नंतर आपण फिरत फिरत जास्त ट्रिप मारल्या नाही, 2 ते 3 ट्रिप मारल्या. आता जस्ट एक ट्रिप आपण मेट्रो स्टेशनच्या इकडून घेऊन आलो होतो, आकुर्डी गावात सोडलेली आहे. कस्टमरने आपल्याला 75 बिल झालं तर आपल्याला डायरेक्ट 100 रुपये ऑनलाईन केलेले आहेत. तर धन्य आहे कस्टमर, धन्यवाद दादा जो ज्याने मला पैसे पाठवले 100 रुपये. तर असे पण कस्टमर चांगले पण भेटतात, काही असे 50-50 पैसे देणारे न भेटतात, म्हणजे देत नाहीत ते पण भेटतात. मग असे 25-25 रुपये जास्त देणारे पण भेटतात. तर हे सगळे असे, हे बघा कोण आले बघा, हे 1 2 3 माझ्याकडे आले कशा काय माहिती. 21 ट्रिप मारलेले आहेत, इन्सेंटिव्ह घेतलेला आहे 300 रुपये, 300 म्हणजे 290. तर आता 5 वाजणार आहेत, आपण आता घरी चाललोय, चहा वगैरे करू, नाश्ता करू, जरा फ्रेश होऊ आणि मग परत 8 वाजेपर्यंत लढायला आपण मोकळे. जाताना जरा समोसे वगैरे घेऊन जातो घरच्यांसाठी, पोरींसाठी माझ्या. चला तर मित्रांनो, आपण 6 वाजता आज पॅकअप केलं होतं आणि घरी गेलो होतो. तर आज 6 वाजेपर्यंत आपण किती अर्निंग केलं, किती काम केलं मी तुम्हाला दाखवतो. तर बघा, आपण आज सकाळी किती 9:30 वाजता लॉग इन केलं आणि 9:30 डायरेक्ट 1 वाजेपर्यंत आपण जेवायला गेलो. डायरेक्ट 2 वाजता आलो, 2 ते आता 6 वाजेपर्यंत काम केले. जास्तीत जास्त 6 ते 7 तास आपण काम केलं असेल. 7 तासात उबेरला आपण 1550 काहीतरी केलेले आहेत, स्क्रीनशॉट टाकेलच मी इथं. आणि 240 रुपये आपले ऑफलाईनचे झालेले आहेत. तर ऑफलाईन मी कधी 21, 22, 23 ट्रिपा मारल्यानंतर मी ऑफलाईन मारायला चालू केलं स्टँडवर जाऊन. तर तिथं चांगली गाडी फिरली आपली, 50-50 असं करत करत आपण असे 240 रुपये केले. CNG आपण किती 300 रुपयाचा काहीतरी भरलेला आहे, 220 230चा काहीतरी भरलेला आहे, त्याचा पण स्क्रीनशॉट टाकेलच मी. तर ठीकठाक काम झालेलं आहे, चांगलं काम झालेलं आहे, कारण वेळ दिला आपण. दुपारी आपण झोपायला जात नाही आहे, 2 दिवस झालं, त्याच्यामुळं आपला आजचा एवढा धंदा होतोय. नाहीतर कसं आहे की सकाळी तुम्ही लॉग इन केलं 8 वाजता, 8 ते 1 वाजेपर्यंत ठीकठाक धंदा होईल, पण संध्याकाळी 4च्या नंतर धंदा होईलच का नाही गॅरंटी नाही. 400-500 रुपये मुश्किल नाही होतं. तर त्याच्यासाठी कंटिन्यू काम करावं लागेल, तेव्हा कुठे धंदा होईल. कामाचे तास वाढवावे लागतील तेव्हा कुठं धंदा होईल आपला. तर आज एवढंच, कारण व्हिडिओ वाढवण्यात काय अर्थ नाही आहे. तर आवडला व्हिडिओ तर लाईक करायचं आहे, तुम्हाला माहीतच आहे, शेअर करायचं आणि सबस्क्राईब करायला तर विसरायचं नाही नवीन भेट देत असाल तर. जय हिंद, जय महाराष्ट्र.